नमस्कार, श्री swami samarth. बघा, या पितृ पंधरवाड्यामध्ये, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज आपल्या जवळपास कुठेतरी आहे, आपल्या घरामध्ये आहे, आपल्या व्यक्तींमध्ये ते घुटमळत असतात. तर हे आपल्याला कुठल्या संकेतांवरून कळते, कुठल्या अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात की ज्यावरून तुम्ही समजू शकतात की आपले पित्र जे आहे ते आपल्या जवळपास आहे. घरामध्ये जर अशा काही गोष्टी तुम्हाला दिसल्या तर समजा की तुमचे पित्र तुमच्या जवळपासच आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून घेण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहे. पितृपक्षामध्ये पूर्वज जे आहे ते आपल्या जवळपासच असतात आणि ते बऱ्याचशा गोष्टींमधून आपल्याला संकेत मिळतो, पण आपण कधी कधी त्याकडे दुर्लक्ष करतो किंवा आपल्याला ते कळतच नाही. तर त्यामुळे बघा, मी त्या गोष्टी सांगणार आहे. अशा जर गोष्टी घडल्या तर तुम्ही पितृपक्षामध्ये तुमचे पित्र जवळपासच आहे असं समजू शकतात आणि त्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे की जेणेकरून पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि ते भरभरून आशीर्वाद देऊन जातील. तर या वर्षी बघा, पितृपक्ष जो आहे 8 सप्टेंबरला सोमवारपासून सुरू होतोय, तर 21 सप्टेंबरला शेवटचा दिवस आहे, सर्व पितृ अमावस्या आहे. त्यामुळे 8 ते 21 सप्टेंबर हा पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये घरामध्ये या गोष्टी दिसल्या तर नक्की समजा की पित्र तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे आणि तो आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. तुम्हाला या गोष्टी पटत असतील किंवा नसतील, पण याला काही शास्त्रीय बाजूसुद्धा आहे. या गोष्टींमध्ये काहीतरी तथ्य आहे. बघा, व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे सगळे सोपस्कार पार पडले जातात. आता या गोष्टी ज्या आहेत त्या पाळल्या जातात. वर्षाला त्यांच्या त्या तिथीला श्राद्ध घातलं जातं. पितरांची काही इच्छा अपुरी असेल तर त्यावर अनेक उपाय केले जातात. पूर्वीच्या काळात सुद्धा पितरांची शांती केली जायची, पण आजकाल बघा लोक प्रगतीच्या आड येणाऱ्या अडचणींवर, म्हणजे काही अडचणी येत असतील तर त्यांना ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा काही सांगितलं जातं की पितृशांती करा, हे करा, ते करा. तर बघा, ज्यांना पितरांची मृत्यूतिथी माहीत नसेल ते लोक सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा दही भाताचा नैवेद्य, आणि पितरांची तिथी माहीत असेल तर त्या तिथीला तुम्ही करू शकता. पण सर्व पितृ अमावस्येला आपल्याला पितरांची तिथी जी आहे ती साजरी करायचीच आहे, घास काढायचाच आहे, कारण जे आपल्या आधीचे पिढ्या होऊन गेलेले आहे तर त्यांच्या त्या सगळ्यांसाठी ती लागू पडते. तर बघा, या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी श्राद्ध केलं जातं, तर्पण केलं जातं आणि जसं देवांचा उत्सव असताना देव पृथ्वी तलावर येतात तसं मानलं जातं, त्याचप्रमाणे या पितृपंधरवाड्यामध्ये पित्र जे आहे ते आपल्या घराजवळ, कुटुंबाजवळ, घरातील व्यक्तींजवळ घुटमळत असतात. आणि मग आपल्याला बघा, यासाठी काही आपल्याला उपाय करायचे आहे, काही उलट त्यांची काळजी घ्यायची आहे, उगाचच घाबरून न जाता त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. तर आता सगळ्यात पहिला संकेत म्हणजे बघा, जर घरामध्ये लाल मुंग्या झाल्या असतील, पितृपक्षाच्या काळामध्ये घरामध्ये तुम्हाला खूप लाल मुंग्या दिसत असतील तर ते पित्र आसपास असण्याचं लक्षण मानलं जातं. तुमचे पूर्वज तुम्हाला मुंग्यांच्या रूपात भेटायला आलेले आहे असं तुम्ही समजू शकतात आणि अशा स्थितीमध्ये त्या मुंग्यांना तुम्ही साखर टाका. त्यांना उगाचच काहीतरी औषध, खडू वगैरे, कॉक्रोचचं वगैरे असं करून त्यांना मारू नका, ही चूक अजिबात करू नका. त्यांना साखर टाका, पीठ टाका. तुम्ही एका कोपऱ्यामध्ये व्यवस्थित टाकलं ना, त्या बरोबर लाईनने तिथे जातात आणि ते खातात, त्या आपल्याला काही त्रास देत नाही.
या पितृपक्षाच्या काळामध्ये जर तुमच्या अंगणातली किंवा कुंडीमध्ये इतर कुठे तुम्ही तुळस लावलेली असेल आणि ती अतिशय बहरली असेल तर ते पितरांच्या आत्म्याला त्याच्यामुळे शांती मिळते. पितृपक्षामध्ये घरातलं समजा रोप जे आहे ते अचानक सुकायला लागलं तर तुमचे पित्र तुमच्या आसपासच आहे, ते काही कारणामुळे नाराज आहे आणि त्यासाठी मग तुम्हाला काहीतरी उपाय करायचे आहे. तर बघा, तुळस बहरलेली अतिशय चांगलं आहे, पण तुळस जर सुकत असेल तर त्याचा अर्थ पित्र नाराज आहे आणि त्याच्यासाठी मग आपल्याला उपाय करायचे आहे. त्यांच्यासाठी आपल्याला जे काही घास वगैरे आहे तर तो घालायचा आहे. यानंतर बघा, पिंपळाच्या वृक्षाला आपल्या इथे खूप महत्त्व आहे. तर पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास असतो, पितरांचा वास असतो, तर त्यामुळे अमावास्या पौर्णिमेला आपण पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावत असतो. पितृपक्षामध्ये घराजवळ अचानक तुम्हाला पिंपळाचं झाड जर उगवलेलं दिसलं तर ते तुमचे पित्र आजूबाजूला असण्याचं एक लक्षण असतं. मग अशा वेळी पिंपळाच्या झाडाला तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करा, पाणी अर्पण करा, तर तिथे आणि त्या तिथे ठिकाणी तुम्हाला दिवा लावायचा आहे. यामुळे पितृदोष कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होत असते. यानंतर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला घराभोवती काळ्या रंगाचं कुत्रं दिसलं तर तुमच्या आजूबाजूला तुमच्या पितरांचा सहवास आहे असं तुम्ही समजू शकता. पितृपक्षाच्या काळामध्ये काळ्या कुत्र्याला पूर्वजांचे दूत मानलं जातं. या दिवसात काळा कुत्रा दिसणं शुभ मानलं जातं, म्हणून तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि ते तुमच्या भेटीसाठी तुमच्या आजूबाजूलाच आहे याचं ते एक संकेत असू शकतं. यानंतर बघा, पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की या दिवसांमध्ये पूर्वज कावळ्यांच्या रूपामध्ये पृथ्वीवर येतात आणि तुम्हाला तुम्ही दिलेलं ते अन्न ग्रहण करत असतात. पितृपक्षामध्ये जर कावळा स्वतःहून तुमच्या घराजवळ आला, काव काव तो ओरडत असेल तर त्याला काहीतरी अन्न वगैरे पोळी जे आहे ते तुम्ही खायला टाका. याचा अर्थ असा असतो की तुमचे पूर्वज तुमच्या आजूबाजूलाच आहेत आणि त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम आहे. त्यानंतर बघा, पितृपक्षामध्ये पूर्वजांचे आत्मे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना वेगवेगळ्या रूपामध्ये भेटतात. आपले पूर्वज जे आहे ते समजा गाय, त्यानंतर कुत्रा, मुंग्या अशा रूपामध्ये येत असतात. तर कुठलंही मूकं जनावर वगैरे आलं तुमच्या घराच्या इथे तर कधी पण त्याला हटकवून लावू नका, त्याला काहीतरी तुम्ही खायला द्या. यानंतर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये तुमच्या घरातील जी व्यक्ती आता तुमच्यामध्ये नाही ती जर तुमच्या स्वप्नामध्ये आली तरीसुद्धा पूर्वज जे आहे ते स्वप्नामध्ये येणं हे सुद्धा एक शुभ संकेत मानलं जातं. तर अशा गोष्टी घडल्या ना तर नक्कीच तुम्ही तुमच्या पितरांसाठी दान करा, जमेल त्या चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, अशा या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे, हे काही संकेत आहे, हे जर तुमच्यासोबत घडले पितृपक्षामध्ये तर 100% समजा की तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्या आजूबाजूलाच आहे आणि ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे आणि त्यांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.